दिवाळी म्हणजे प्रकाशाचा, आनंदाचा आणि आपुलकीचा सण. याचा आनंद द्विगुणित करण्यासाठी शिवशक्ती फाउंडेशन आणि जनजाती कल्याण आश्रम यांच्या संयुक्त विद्यमाने अडिवरे, बोरघर, आंबेगाव, घोडेगाव, पिंपळगाव घोडे, गावडेवाडी येथील एकूण 80 गरजू बांधवांना समाजातील कुटुंबापर्यंत दिवाळी फराळाचे किट वाटप करण्यात आले. दिवाळी फराळ वाटपाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे हिंदू धर्मातील एक आध्यात्मिक व धार्मिक असा हा सण म्हणून आपण सर्वजण दिवाळी उत्सव साजरा करत असतो. अध्यात्माची व धर्माची शिकवण देणारा हा सण, आध्यात्मिक, सांस्कृतिक व धार्मिक परंपरा असलेला असा हा सण धर्माची शिकवण देतो. म्हणूनच हिंदू धर्मातील सर्व लोकांना या सणाचा आनंद घेता यावा या उद्देशाने दरवर्षी शिवशक्ती फाउंडेशन या दिवाळी फराळा वाटपाचे आयोजन करते, अशी माहिती श्रवण बढे यांनी दिली. या प्रसंगी शिवशक्ती फाउंडेशनचे निखिल भोर, धनंजय पोखरकर, प्रतीक गावडे, अनिकेत शेजवळ, शुभम गावडे, आदेश गावडे, वेदांत गायकवाड, सोहम गावडे, अविनाश गावडे, संजय गावडे, सार्थक गावडे, साहिल शेजवळ, सनी एरंडे, दुर्वेश एरंडे, शुभम महाजन, अथर्व बानखिले, निखिल भोर, प्रतीक बानखिले, अजिंक्य पडवळ, योगेश बोऱ्हाडे, पुनीत भागवत, ओंकार निघोट, यश गावडे, कीर्तिकुमार बडे, ऋषिकेश गावडे, यश नांगरे, सचिन बडे, महेश पिंगळे, अजय वालकोळी तसेच भाजपा युवा मोर्चा सरचिटणीस आंबेगाव तालुका ज्ञानेश्वर कोकणे हे उपस्थित होते. मंचर येथील हिंदू फटाका मार्ट यांनी या किटसाठी फटाक्यांचे सौजन्य दिले, तर सर्व उपस्थित मान्यवरांच्या सहकार्यामुळे हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.